Sanej Ayurvedic food supplement and medicine.
बालेवाडीतील गॅरेजवर पाच अल्पवयीन मुलांना घेऊन तिघांनी घातला दरोडा. दुचाकीवरून आलेल्या नऊ ते दहा जणांच्या टोळक्यानं बालेवाडी येथील एका गॅरेजवर दरोडा टाकला. गॅरेजमधील लोकांना हत्याराने धमकावून त्यांना मारहाण करून लुबाडले. या प्रकरणी चतुशृंगी पोलिसांनी तिघांना अटक केली असून पाच अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलंय. ही घटना बालेवाडी येथील विलास तात्या बालवडकर चौकातील Raviraj automobile and washing machine centre इथं शुक्रवारी सायंकाळी साडेपाच ते पावणे सहा वाजण्याच्या दरम्यान घडली. अलीम सय्यद वयवर्ष एकोणीस, देवा शिरोळे वयवर्ष वीस आणि मोहन अडागळे वयवर्ष एकोणीस यांना अटक केली असून अन्य पाच अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले असून याबाबत सिद्धेश्वर दिगंबर धेरे वयवर्ष चौतीस, राहणार पाटील वस्ती बालेवाडी यांनी चतुशृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी नऊ ते दहा जणांवर दरोड्याचा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचे Raviraj automobiles and washing centre हे गॅरेज आहे. ते गॅरेजमध्ये असताना तीन वेगवेगळ्या दुचाकीवर चेहरा झाकलेले नऊ ते दहा जण गॅरेजमध्ये शिरले. त्यांच्याकडे असलेल्या लोखंडी हत्याराने व लाकडी काठ्यांनी फिर्यादी व इतर लोकांनी गॅरेजमधील लोकांना धमकावले. तसेच मेकॅनिक व गिराईक यांना त्यांच्याकडील हत्यारानं मारून जखमी केले. गॅरेज कामाची मिळालेली रक्कम व इतर लोकांची मिळून रोख रक्कम एकोणपन्नास हजार रुपये तसेच फिर्यादी यांचा मोबाईल असा एकोणसत्तर हजार रुपयांचा माल जबरदस्तीनं हत्याराचा धाक दाखवून काढून घेऊन निघून गेले. दरोड्याच्या या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनुजा देशमाने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक बोळ कोटगी, पोलीस निरीक्षक युवराज नांद्रे यांनी घटनास्थळाला भेट दिली. फिर्यादीकडून मिळालेले वर्णन आणि तपास पथकाला मिळालेल्या माहितीवरून आरोपी पिंपळे गुरव सांगवी इथं असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. आरोपींनी गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यांना अटक करण्यात आली.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.